एसटी आरक्षणबाबत जालना येथे उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या समर्थनार्थ पूर्णा तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. सकल धनगर समाज बांधव या आंदोलनात दिसून आले. पूर्णा वकील संघ यांचा सहभाग दिसून आला. एसटी आरक्षणबाबत पूर्णा तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले.
आज पूर्णा तहसील कार्यालयासमोर आपण धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. दीपक भाऊ बोराडे यांच्या समर्थनात आज आपण धरणे आंदोलन चालू ठेवलेले आहे. काय सांगाल?
दीपक भाऊ बोराडे यांच्या आम्ही नेतृत्वाखाली आंदोलन केले. हा एक दिवसीय धरणे आंदोलन पूर्णा तालुक्याच्या वतीनं सर्व समाज बांधवाच्या वतीनं आज आम्ही आंदोलन केले. तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं बा दीपक भाऊचं उपोषण लवकरात लवकर मार्गी लावा आणि आमची मागणी पूर्ण करा, अंमलबजावणीची लवकरात लवकर मागणी पूर्ण करा.
राजकीय पुढाऱ्यांनी आतापर्यंत किती सहभाग दिला आपल्याला?
राजकीय पुढाऱ्यांनी आजपर्यंत तिथं आम्हाला यायला तयार नाहीत. दीपक भाऊचे प्रश्न ते आज 9-10वा दिवस आहे आज आंदोलनाचा, उपोषणाचा. ते आज दीपक भाऊला त्यांची तब्येत पण विचारली नाही, एक पण राजकीय पुढारी आला नाही. येणाऱ्या त्याला आम्ही सबक शिकूत. येणाऱ्या एक तारखेला आम्ही चक्का पूर्ण महाराष्ट्र बंद करण्याचं आवाहन केलेलं आहे.
महाराष्ट्र सरकारला काय आव्हान करणार आहेत आता? आज
लवकरात लवकर दीपक भाऊची मागणी पूर्ण करा, आम्हाला ST आरक्षणाचं सर्टिफिकेट द्या, अंमलबजावणी करा, प्रमाणपत्र द्या, एवढी मागणी करणार आहेत आम्ही सरकारकडे.
सर्वात प्रथम अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी आपल्या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छितो. आदरणीय आमदार साहेबाला आम्ही 4-5 दिवसापूर्वी भेटलो 20 तारखेला आणि आमदार साहेबांनी 100 गाड्याचा ताफा घेऊन स्वतः आम्ही त्या गाड्यामध्ये होतो आणि आमदार साहेबांना स्वतःचं पत्र देऊन दीपक भाऊला स्वतः विचारपूस केली ह्याची शरीराची, म्हणजे त्यांच्या शरीराची. डॉक्टर साहेबाला फोन केला, यांच्याकडे लक्ष द्या म्हणले आणि त्यांनी स्वतःचं पत्र देऊन पाठिंबा दिला. म्हणून आम्ही आमदार साहेबाच्या पाठीमागे आहे.
पुढील रूपरेषा कशी असणार आहे?
पुढील रूपरेषा जर समजा आता आम्हाला जसे दीपक भाऊ इंटिमेशन देतात त्याप्रमाणे आम्ही पुढे वाटचाल करणार. परंतु त्यांनी अशी एक आम्हाला सूचना दिलेली आहे की येणाऱ्या 29 तारखेला आपल्या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार कोणी असो त्यांच्या दारापुढे जाऊन ढोलबाजीने मेंढ्या त्याच्या दारात नेऊन उभ्या करणे आणि त्यांना प्रवृत्त करणे की आमच्या समाजाला पाठिंबा द्या म्हणून.
सर्व समाज बांधवांना काय सांगाल?
आम्ही सर्व समाज बांधवाला शांततेच्या मार्गाने आम्ही 1 तारखेला चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला असे सूचना मिळेल की बाबा ह्या समाजाला आता एक आमच्या गिनीज बुकावर नोंद होईल असा मोर्चा आम्ही केला. आतापर्यंत महाराष्ट्रात कोण्याच कोण्याच मोर्चा झाला नाही तेवढा धनगर समाजानं अतिविराट मोर्चा केला. आणि ह्या विराट मोर्चाच्या माध्यमातून सरकारला सुद्धा कान उघडणी झाली की बा ह्या लोकांचं आता म्हणणं ऐकावं लागते. आणि ह्याची जी मागणी आहे, आमची मागणी आम्हाला हे करा, आम्हाला आमची अंमलबजावणी करायची, आमची मागणी नाही, आमची फक्त अंमलबजावणी करायची. आमचं 30व्या नंबरमध्ये गॅजेटमध्ये 36व्या नंबरमध्ये आमचं नाव आहे. धनगर, धनगड, ओरान हे सगळे जे देशातले शब्द आहेत ते त्याप्रमाणे आमचं नावसुद्धा आहे. महाराष्ट्र शासनाकडं ST समाजामध्ये धनगर आहे म्हणून केंद्रातून खूप मोठा पैसा येतो साहेब. मात्र हे महाराष्ट्र शासन आम्हाला पैसा देत नाही, आमच्या कुठल्याही समाजाच्या फॅसिलिटी पूर्ण करीत नाही, ते कोणीकडे नेऊन घालते त्यालाच माहिती.